नमस्कार, जय हिंद. सर्वांचं स्वागत आहे tikkar marathi police bharti आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज आपल्या tikkar ला आणि तुम्हा सगळ्यांना भेटायला आलेले आहेत ज्ञानेश्वर पाटील सर. यांची मुंबई चालकपदी निवड झालेली आहे. तर आपल्या सगळ्यांकडून त्यांचं खूप खूप आपण मनपूर्वक अभिनंदन करूयात आणि त्यांचा जो काही पोलीस होण्यामागचा संघर्षमय जो प्रवास आहे तो प्रवास आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम आपण सरांना बोलवूयात. सर सर तर सर्वप्रथम आपल्या मुलांना कळू देत की तुमचं पूर्ण नाव काय आहे आणि तुम्ही कुठून आलेला आहात.
मी नांदेड म नांदेड जिल्ह्यातून आलेलो आहे. माझं नाव ज्ञानेश्वर कचरू कोचार आहे. माझा तालुका आणि जिल्हा नांदेडचा आहे. माझं गाव बाहेगाव आहे. माझं मुंबई पोलीस चालक म्हणून निवड झालेली आहे.
ओके, तर आमच्या सगळ्या tikkar परिवाराकडून आणि सगळ्या आपल्या tikkarच्या विद्यार्थी मित्रांकडून तुमचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
अ, सर्वप्रथम प्रथम परत एकदा तुमचं अभिनंदन माझ्याकडून सुद्धा. तर आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच की त्यांचा हा पोलीस भरतीचा जो काही प्रवास होता तो नेमकी कसा झालाय. तर त्यांचा सगळ्यात पहिला प्रश्न आपण त्यांना विचारूयात की पोलीस भरतीची सुरुवात नेमकी त्यांनी कधीपासून केली आहे?
मी दोन हजार पंधराला माझी बारावी झाली, तेव्हा माझा एक मित्र होता, तो पोलीस भरतीची तयारी माझ्यासोबत करत होता. नंतर मी दोन हजार सतराला पहिली भरती मारली आणि तो माझा मित्र आहे तो नागपूर पोलीसमध्ये त्याचं सिलेक्शन झालं. तेव्हापासूनच माझी पोलीस भरतीची सुरुवात झाली आणि मी दोन हजार सतरालाच पहिली भरती मारली होती. तेव्हा माझी एक माझं ग्राउंड तेव्हा ग्राउंड पे शंभर मार्काला आणि पेपर पण शंभर मार्काचाच होता. तेव्हा मला ग्राउंडला एकोणऐंशी आणि पेपरला त्र्याऐंशी मार्क आले होते. तेव्हापासून मी पहिली भरती मारली.
अच्छा, आणि मग तेव्हा तुम्ही ज्याच्यातून फॉर्म भरला होता तुम्हाला त्याची मेरिट लिस्ट किती लागली होती आणि मग किती मार्काने तुम्ही वेटिंगला होता?
तेव्हा फर्स्ट माझा पहिली पहिली अटेम्प्ट होती होती तेव्हा एकशे ब्याऐंशीवरती लिस्ट लागली होती आणि तो तो माझा मित्र होता तो त्याला एकशे पंच्याऐंशी मार्क होते. तो फर्स्ट अटेम्प्ट म्हणजे त्याची चार पाच पाचवी अटेम्प्ट होती तेव्हा लागला तो, पण मी तेव्हा म्हणजे टोटल माझं तेवढं नाही झालं, मी थांबलो म्हणजे ला लागलो नाही.
ओके, दोनशे मार्काचा पेपर होता आणि तुम्हाला किती पडलेले बोलले?
हां हां. ग्राउंडला एकोणऐंशी होते आणि पेपरला ब्या त्र्याऐंशी मार्क होते. असे टोटल एकशे बासष्ट मार्क पडले होते मला.
ओके, अच्छा अच्छा, म्हणजे जवळपास तुम्ही पोहोचलेले आहेत.
हां हां.
तर पहिल्याच भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन नाही झालं तर तुम्हाला कसं वाटलं?
म्हणजे पहिली भरती होती, सर्वजण म्हणत होते फर्स्ट भरती आहे, होते दोन चार वेळेस दोन तीन वेळेस आयटम द्यावं लागते. त्याच्यासाठी मला सर्वांनी सपोर्ट केला, सर्व मित्रांनी वगैरे. फर्स्ट आयटममध्ये खूप छान मार्क पडले, काही प्रॉब्लेम नाही, इथून पुढे तू करू शकतोस, याच्या प्रकारे सुरू झालं.
ठीक आहे, पण मग फर्स्ट अटेम्प्ट तुमचा हुकला, ठीक आहे, पण तुम्ही त्याच्यानंतर आत्मपरीक्षण केलं का की नेमकी तुमच्या काय काय चुका झाल्या आहेत?
हां ना, तेव्हा आत्मपरीक्षण प्रत्येक मुलगा करत असतो, ज्याला ज्या खरंच तयारी करण्याची असतो तो प्रत्येक आपली चूक काय झाली, कोणता विषय आपल्याला हार्ड चालला आहे, हे सर्व गोष्टी प्रत्येक मुलगा करतो. ज्यांना खरंच तयारी करायची, प्रामाणिकपणे व्यवस्थित करायचे, तो प्रत्येक मुलगा तो करतोच.
आणि फर्स्ट अटेम्प्ट नंतर मग घरचे परत काय म्हटले, त्यांनी पण पुन्हा एकदा सपोर्ट केला का?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या घरचे सर्व शेतकरी आहेत, सर्व शेतकरी कुटुंबातून येतात आणि माझ्या घरचं कोणीही शिकलेलं नाही आहे. सातवी आठवीच्या नंतर आठवीपर्यंतच माझा भाऊ पण शिकलेला आहे, त्याच्यानंतर कोणी शिकलेलं नाही. सर्वांच्या घरच्याचं एकच म्हणणं होतं, तुला जे योग्य वाटते तू तुझं तुझ्या हिशोबाने कर, तुला पैसे वगैरे लागत असेल तर आम्ही देऊ, पण आम्हाला त्यातलं काही कळत नाही, तू व्यवस्थित आहेस, तू हुशार आहेस, तू तुझ्या तुझ्या हिशोबाने बघ, असं सर्वजण घरचे म्हणत होते. बस.
बरोबर. आणि हेच गावाकडच्या ऍक्च्युली विद्यार्थी मित्रांसाठी हेच खूप महत्वाचं असतं, कारण ऍक्च्युली घरातल्या लोकांना काय माहिती नसते की बाबा पोरगा काय करतोय काय नाही. त्यांना फक्त एवढंच माहिती की बाबा आपल्या घरामध्ये एक वर्दी येणार आहे किंवा आपलं पोरगा आपली पोरगी पोलीस होणार आहे. तर हा सपोर्ट घरून मिळणं खूप महत्वाचं असतं आणि हा सपोर्ट यांना म्हणजे गावाकडच्या विद्यार्थ्यांना खूप कमी भेटतो. तरीही परत उभं राहणं आणि परत भरतीची तयारी करणं थोडं अवघड असतं. तर हे सगळं विसरून आपल्याला पुन्हा आपल्या ध्येयाकडे जायचं असतं. ठीक आहे. तर त्याच्यानंतर आपण पुढे सरांना विचारूयात की तुम्ही परत अभ्यास चालू केला, मग बरोबर की आधी अभ्यास केलाय म्हणजे तुम्हाला थोडा कमी अभ्यास जोर द्यावा लागला, तर मग तेव्हा अभ्यास करत असताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
अभ्यास करते वेळेस प्रत्येकाला माझं पहिल्यापासूनच मॅथ रिजनिंग माझं व्यवस्थित होतं. मला सर्वात जास्त जी के आणि मरा मराठीत जास्त म्हणजे हार्ड जात होतं. मॅथ रिजनिंगचं कमी, पण जी के आणि मराठीकडे मी जास्त फोकस केल्यानंतर आणि सेकंड आयटम दोन हजार अठराला मारली मी माझ्या प्रॉपर जिल्ह्यामध्ये. दोन हजार अठराला नांदेड पोलीसमध्ये मी हे झालं होतं. आणि फर्स्ट म्हणजे मी तेव्हा चंद्रकिशोर मीनासाहेब एस पी होते, तेव्हा पेपर डबल झाला होता. फर्स्ट पेपरमध्ये मी बसलो होतो, एकशे एकसष्ट मार्क झाले ते मला, पण पेपर फुटीमुळे डबल पेपर झाला, तेव्हा मला मार्क कमी पडले. सेकंड पेपरला मी सहा मार्काने हुकलो, असं सेकंड पेपरचं झालं मला, म्हणजे सेकंड आयटमचं.
ठीक आहे, पण मग आता आतापर्यंत जर विचार केला तर तुमचे दोन अटेम्प्ट हुकलेत, पण या सगळ्या गोष्टीमध्ये घरच्यांचा सपोर्ट कायम आहे तुम्हाला. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्र, आपण लायब्ररीमध्ये असतो किंवा आपण ग्राउंडला जातो, आपण ऑलमोस्ट सगळ्यांसोबत असतो, मित्रांसोबत.
हां हां.
तर अशा वेळेला आपल्यासोबत नेमकी कसे मित्र हवेत किंवा मित्रांचं कितपत ऐकायचंय आणि किंवा मी असे कोणते मित्र आहेत ज्यांना आपण शेवटपर्यंत ते आपल्यासोबत राहतील, ते एकदा विद्यार्थ्यांना सांगा की नेमकी कुठल्या मित्रांचं ऐकायचं आहे आणि काय ऐकायचंय नेमकी.
आताची कंडिशन अशी झाली आहे की मित्र खूप असतात, प्रत्येकाला मित्र खूप असतात. काही जण तुरळक मित्र असे असतात की ते जीवलग असतात, त्यांना असं वाटते की आपला पण मित्र पोलीस झाला पाहिजे. आणि त्यातले खूप जण असे पण असतात की हा लागलाच नाही पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आताच्या कंडिशनला असं झाले झालं आहे की जे वाईट सांगतात त्याचंच लवकर ऐकण्यात म्हणजे ऐक ऐकतायत मुलं. आणि असे माझे पण मित्र आहेत काही, ज्यांनी मला खूप सपोर्ट मनापासून केलेला आहे. पण असे पण मित्र त्याच्यामध्ये होते की ते मला कालांतराने कळाले की हा मुलगा, हा मित्र माझा माझ्यासाठी हानिकारक होता. ते कसं असते त्या एजनुसार म्हणजे प्रत्येकाला कळत नाही की हा मित्र कसा आहे, हा मित्र कसा आहे.
ठेच लागल्याशिवाय कळत नाही.
हां, ठेच लागेल. हां, आणि मला पण तशी ठेच लागलेली आहे. असं नाही आहे की मी पण ठेचेतूनच बाहेर आलेला आहे. मी पण दोन तीन वर्ष असेच बाहेर घातलेले आहेत. सर्वांना माझे नांदेड जिल्ह्यातले, मी नांदेडचा आहे, नांदेड जिल्ह्यातल्या माझ्या सर्व मित्रांना माहिती आहे की माझी कोणती ठेच लागलेली आहे सर्व गोष्टीचं.
बस.
पण तुम्हाला असं वाटेल फॉर एक्झाम्पल की तुम्ही अभ्यास करत होता, तर तुमच्या आधी जे अभ्यास करत होते, फॉर एक्झाम्पल तुमचे तुमचे सिनियर लोक, तर तुम्ही त्यांचं कितपत ऐकत होतात?
हं.
तुम्हाला काय वाटत होतं की ते जे मार्गदर्शन देतात मी त्यांचंच ऐकू का मी सेल्फ करू, की मी कुठलं तरी मार्गदर्शन घेऊ शिक्षकांचं किंवा एखाद्या क्लासेसचं वगैरे?
हां हां तेव्हा असंच मी दोन हजार बारावी झाली माझी, तो मी मित्रासोबत ज्या येत होतो तो मित्र मला तेव्हाच सांगत होता की हा तुझं एज आहे आणि ह्या एजनुसार तू जेव्हा अभ्यास करशील तर लवकर दोन हजार एकवीस एकवीस बावीसव्या वर्षी लागून जाशील. पण तेव्हा त्या त्या एजनुसार कोणीच ऐकत नसते. ते तो मुलगा तो तेच म्हणत होता की तुम तुझं वय सत्तावीस अठ्ठावीस केव्हा होईल तुला पण पत्ता लागणार नाही. आणि माझ्या लाईफमध्ये सुद्धा तसंच झालंय. त्या एजनुसार मी त्यांचं ऐकलं नाही त्या एजमध्ये, म्हणून मला जास्त दिवस म्हणजे एक्स्ट्रा टाईम लागला लागण्यासाठी.
बरोबर आहे. आणि भरती जेव्हा आपण देतो किंवा जेव्हा प्रॅक्टिस करतो, ग्राउंडला असेल किंवा लायब्ररीत असेल, आपल्याला बऱ्याचदा नाही कळत की कुठल्या मित्रांची संगत ठेवायची, कुठल्या मित्रांपासून लांब राहायचं, कारण आपलं एजच ते असतं.
हम्म. हम्म.
मी पण बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना सांगते की हेच ते वय असतं, आपण बिघडायचं पण हेच वय असतं आणि सुधरायचं पण हेच वय असतं. त्याच्यामुळे मित्र मोजकेच निवडा, पण जे शेवटपर्यंत साथ देतील आणि योग्य सल्ला देतील अशाच मित्रांना जवळ करायचंय. त्याच्यानंतर आपला असा प्रश्न राहील की तुम्ही जेव्हा भरती देत होते तेव्हा अभ्यास करत असताना तुम्ही कशातून अभ्यास केला?
अभ्यास म्हणजे मी अभ्यास सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे tikkar अकॅडमीचे पण लागण्याच्या पहिले मी दोन वर्षापासून tikkar अकॅडमीसोबतच होतो. सगळ्यात महत्त्वाचे जे मेगा लेक्चर असतात त्याचा सर्वात जास्त फायदा झाला आणि पेपरच्या अगोदर चार पाच महिने आणि tikkar अकॅडमीने एक टेस्ट सिरीज चालू केली होती. त्याचं विश्लेषण जे होतं ते सर्वात महत्त्वाचं होतं. त्याच्यामध्ये पण मला दोन तीन मार्क, दोन चार मार्क तरी किमान वाढले असं मला वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचं एका एका मा वेळ मार्कवरती हजार हजार मुलं आहेत आता, आणि मी एका मार्कामुळेच लागलेला आहे आज. एकशे बत्तीस मला मार्क आहेत एस सी बी सीमधून आणि एकशे तेहतीसची ओपन आणि एकशे बत्तीसचीच एस सी बी सीची लिस्ट लागलेली आहे. अगोदर मी वेटिंगला होतो, एक मार्काने वेटिंगला, अगोदर एकशे चौतीसवरती ओपन आणि एस सी बी सी एकशे तेहतीसवरती लागली होती आणि मला एकशे बत्तीस मार्क होते. मी नऊ नंबरला एस सी बी सीमधून वेटिंगला होतो. ते एस सी बी सीचे नऊ मुलं सिटी पोलीसला, नऊ नाही असे चौदा तेरा मुलं एस सी बी सीचे सिटी पोलीसला जॉईन झाले आणि म्हणजे आमचे तेरा मुलं एस सी बी सीचे उचलले, त्यामध्ये माझं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलेलं आहे.
हा बघा, तर सरांचं सुद्धा म्हणणं आहे की आपल्या टिक्करने ज्या टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड केल्या, जे मेगा लेक्चर म्हणजे आपण ज्या वेळोवेळी प्रत्येक विषयाचं मॅरेथॉन घेतलं, जसे पेपर येतील तसं प्रत्येक वेळी tikkar marathi, tikkar मराठीचे शिक्षक तुम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही सिलेबस प्रोव्हाइड करतोय. तर नक्कीच याचा सुद्धा तुम्हाला फायदा होतो. आणि आता सुद्धा आपण टेस्ट सिरीज पुन्हा एकदा तुमच्या मागणी खातर चालू केल्यात, तर प्रत्येकाने त्या टेस्ट सिरीज सोडवा आणि त्याचं पेपर विश्लेषण सुद्धा सर बोलले, त्याच्यामुळे त्यांना खूप फायदा झालाय, तर तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा होणार आहेच. ठीक आहे, तर आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तर सर, मला असं विचारायचं आहे आता की तुम्ही दोन हजार सतरा पासून बोलला ना भरतीची तयारी करतायत, म्हणजे जवळजवळ आठ नऊ वर्ष झाले.
हम्म.
तर आठ नऊ वर्ष तुम्ही तयारी करताय, मग तेव्हा प्रत्येक वर्षी जेव्हा भरती येऊन जायची, तुमचं नाव लिस्टमध्ये येत नव्हतं, तेव्हा समाज कुठल्या दृष्टीने तुम्हाला बघायचा किंवा तुम्हाला काय काय बोल बोलणी त्यांची भेटायची, आणि आता काय वाटतंय, आता एवढा बदल झालाय, मेरिट लिस्टमध्ये नाव आलंय, तर आता कसा समाज बघतो तुमच्याकडे?
समाज समाज सर्वांनाच माहिती आहे, ज्याचा त्याचा समाज सर्व गोष्टी कसं असते, जेव्हा तुमच्याकडे यश असते तेव्हाच तुमच्यासोबत समाज असते. असं नाही की समाज वाईट बोलते, समोरच समाज आपल्यासमोर व्यवस्थितच बोलते, पण आपण जेव्हा कुठे निघून जातो किंवा बाहेर पाठीमागे समाजाचा दृष्टिकोन काय असते ते सर्वांनाच माहिती आहे. आणि रिझल्ट लागल्यानंतर आता जवळपास चार दिवस झाला रिझल्ट येऊन माझा, चार दिवस झाला दररोज घरी सत्कार चालू आहे. कसं असते ते अगोदर जे मुलं जे विचारत नव्हते, जे मुलं बोलत नव्हते त्यांनी पण कॉंग्रॅच्युलेशन केलं, मेसेज टाकले, कॉल केले. असं असते कसं रिझल्ट आल्यानंतर सर्वजण असते, यशामध्ये सर्वजण असतात, पण अपयशात काही कमी लोक असतात. आणि जे अपयशात जे मुलं कमी असतात, जे सोबत असतात, त्यांना आपण पण यशामध्ये विसरायचं नसतं. असंच असते समाजाचं. जेव्हा यश नसते तुमच्याकडे तेव्हा समाज कधी पण सपोर्ट करते, ते समोरासमोर करते, पण जेव्हा ॲक्च्युअलमध्ये तुमच्यावर जेव्हा संकट येते तर कोणी सपोर्ट समाज वगैरे करत नाही. समाजाचा हेच दृष्टिकोन असतो बस.
म्हणजे इन शॉर्ट सांगायचं हे की आपल्याला यश मिळालं तर आपल्यावर जळणारे प्लस आपल्यासोबत असणारे दोघांनाही स्टेटस ठेवावंच लागतं आणि त्यांना दोघांनाही म्हणजे सगळ्यांनाच कॉल करावाच लागतो, कारण की फायनल तुमच्याकडे यश आहे, एक सरकारी नोकरी आहे, हा ना.
हां.
बरं, पुढच्या प्रश्नावर जाऊयात की तुम्ही तुमच्या घरातले कितवे पोलीस आहात आणि तुमच्या गावातले तुम्ही कितवे पोलीस आहात?
आमच्या गावामध्ये पहिले दोन पोलीस आहेत, एक नवनाथ खोसडे आणि दुसरा अमोल कोल्हे म्हणून दोघं जण पोलीस लागलेले आहेत. एक नवनाथ खोसडे जेव्हा माझ्यासोबत होता, स्टार्टिंगला माझ्यासोबत तोच होता दोन हजार सतराला, तो दोन हजार सतराच्या बॅचला लागला नागपूर पोलीसमध्ये. आणि त्यानंतर गेल्या वर्षी अमोल कोल्हे म्हणून माझा बॅचमेटच होता, बॅचमेट हो बॅचमेटच होता तो, दोन हजार गेल्या बॅचला मुंबई पोलीसमध्ये लागला तो. त्याच्यानंतर मी हा तिसरा मुलगा आहे बस. आणि माझ्या रिलेटिव्हमध्ये मी एकटा एकच पोलीसवाला आहे. माझे आमच्या रिलेटिव्हमध्ये मी गव्हर्नमेंट सर्व्हिसला पण एक एकटाच आहे बस.
म्हणजे आतापर्यंत,
हां, आतापर्यंत.
म्हणजे आपल्या तुमच्या घरामध्ये तुम्ही अशा तुम्हीच पहिले पोलीस झालात, तर ही खूप महत्वाची आणि आनंदाची गोष्ट आपल्या आई वडिलांसाठी
हां हां हां.
हा, म्हणजे असं आहे की काही जण म्हणतात ना की गव्हर्नमेंट जॉब लागण्यासाठी घरातलं बॅकग्राऊंड गव्हर्नमेंट जॉबचा पाहिजे, तर हे त्यांनी चुकीचं ठरवलंय.
असते. बरोबर.
आपल्या मनात जर इच्छा असेल आणि आपली इच्छाशक्ती असेल तर घरातलं बॅकग्राऊंड जरी आता त्यांनी सांगितले की त्यांचे आईवडील शेतकरी आहेत, पण तरीही त्यांनी गव्हर्नमेंट जॉबमध्ये केलंय.
तर आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे की आपण सक्सेस होण्यासाठी आपल्याला काही गोष्टींसाठी सपोर्ट असणं अगदीच गरजेचं असतं. तर मग तुमचा तर प्रवास तुम्ही बोलले की खूप संघर्षमय आहे, तर मला आणि विद्यार्थ्यांना सुद्धा जाणून घ्यायला आवडेल की नक्की संघर्षमय प्रवास होता म्हणजे नक्की अशी कुठली गोष्ट होती की ती गोष्ट तुमच्यासाठी खूप संकट होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा बाहेर पडत होते संकटातून तेव्हा तुम्हाला नक्की खऱ्या अर्थाने कोणी मदत केली, कोणी सगळ्यात जास्त सपोर्ट केला?
संघर्षमय म्हणजे मी स्वतःच संघर्ष अंगावर ओढून गेला घेतला होता, कारण मी स्वतःहूनच काही गोष्टी केल्या होत्या ज्याच्यामुळे माझे दोन ते तीन वर्ष संघर्षात खूप संघर्षात गेले. सर्व समाजाने मला म्हणजे विरोध केला होता. तेव्हा माझ्या मा पाठीमागं एकाच व्यक्तीची सर्वात जास्त सपोर्ट होता आणि त्या व्यक्तीला माझ्यापेक्षा माझ्यावर जास्त विश्वास होता, तो म्हणजे माझा मोठा भाऊ. कारण तो म्हणत होता की तू शंभर टक्के लागतोस, फक्त सोडू नको. मी दोन तीन वेळेस त्यांना विचारलं होतं की मी स्वतः काम करून शिकतो, तो तो कधीच मला नाही मला की काम कर. तो उलट मला शिवा देत होता की तू काम करायची तुला काहीही गरज नाही, मी स्वतः काम करेल आणि स्वतः शिकवेल. सर्वात जास्त सपोर्ट माझ्या माझ्या भावानंच केला त्या संकटाच्या काळामध्ये. पण समाजामध्ये सर्वात समाजामध्ये तर समाजाने खूप त्याला बोललं की तू काय भावाला शिकवतोस, एवढं मोठं मॅटर केलंय, अडचणी आहेत, एवढं दिवस कोण शिकवते का? तरी पण तो कोणालाच ऐकला नाही. तो सरळ सरळ माझ्याच पाठीमागं होता आणि त्याला माझ्यापेक्षा जास्त त्याला विश्वास होता की हा शंभर टक्के एक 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 ना एक दिवस पोलीस होईल. आणि खरंच म्हणजे आता पण आमच्या समाजामध्ये किंवा माझ्या घरातले माझ्या सत्काराला जेवढे लोक येत आहेत ते सर्वजण हेच म्हणतायत की तुझ्यापेक्षा जास्त तुझ्या भावाचे यश आहे आणि तुझ्या भावाने सर्वात जास्त सपोर्ट केला आहे. आणि मी खरंच मी पण सांगतो की माझ्या भावानेच मला सर्वात जास्त सपोर्ट केला आहे.
घरचा सपोर्टही तेवढाच पक्का पाहिजे जेवढा आपल्या मित्रमंडळींचा असतो, नातेवाईक. आणि नातेवाईक हा ते तर विचारायचं राहिलं महत्वाचं. तुमची भावकी, तुमचे नातेवाईक तुम्ही अभ्यास करत असताना किंवा फेल झाले तेव्हा काय प्रतिक्रिया होती त्यांची?
माझ्या नातेवाईकामध्ये मामा वगैरे मला सपोर्ट करतात असं नाही. मी जवळपास सातवीपासून ते बारावीपर्यंत मामाच्या इथेच होतो. मामाला स- सर्वात जास्त माझ्या घरच्यानंतर सर्वात जास्त सुख कोणाला झालं म्हणजे सुखात सर्वात जास्त असतील म्हणजे माझे मामा. कारण माझ्या मामाने संकटात माझ्या मामाने सर्वात जास्त मामाने पण मेहनत घेतलेली आहे. माझ्या मामामुळे पण मी आज इथे आहे. असं नाही म्हणणार की मामामुळे नाही आहे, मामानं पण खूप स सपोर्ट केलेला आहे मला भावकीमध्ये. आणि अं, भावकी तर सर्वांना माहीत आहे कसे असते ते सर्वांची. भावकीमध्ये पण काही सपोर्ट करणारे असतात, काही जळणारे असतात. आता सर्वांनी सर्वांना ते माहिती आहे. बस त्याच्या एवढं पुढे याच्या पुढे मी काही नाही सांगणार.
बरोबर आहे.
ठीक.
नवीन काय सांगायची गरज नाही, प्रत्येकाच्या घरोघरी मातीच्या चुली चालूच आहेत या.
हां हां. हम्म.
पण भावकी सुद्धा चांगली असते, नातेवाईक पण सपोर्ट करतात, हे यांच्याकडूनही आपल्याला कळालं. तर अजून मला तुम्हाला विचारायचं की तुम्ही जेव्हा वेटिंग लिस्टमध्ये होते, बघा आधी तुमचं सिलेक्शन नाही झालं, वेटिंग लिस्टमध्ये तुमचं नाव होतं, अचानक चार पाच दिवसापूर्वी वेटिंग लिस्ट लागली, त्या लिस्टमध्ये तुम्हाला तुमचं नाव दिसलं, तेव्हा अचानक तुमची काय प्रतिक्रिया झाली?
अ, मी तीन तारखेला गावाकडे होतो. ह्याच तीन तारखेला, ऑगस्टच्या तीन तारखेला गावाकडेच होतो मी. अ, चार पाच चार तारखेला मी गावाकडनं छत्रपती संभाजीनगरला राहायला आलो होतो. तेव्हा माझं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव नव्हतं. येते वेळेस मला समाजाने काय काय बोललेले आहेत माझे वाटणं येते वेळेस चार पाच जणांनी, सात आठ जणांनी. आणि माझं जेव्हा सहा ऑगस्टला संध्याकाळी अकरा वाजता सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं तेव्हा काय बोलले समाजाने हे सांगण्यापेक्षा सर्वांना माहिती आहे की प्रतिक्रिया कोणाची काय असतील सिलेक्शन झाल्यानंतर, ते आता सांगण्याची काही गरज नाही.
बरोबर, ठीक आहे. मी तर इथं एकच सांगेल तुम्हाला की आपण जेव्हा सक्सेस होतो, बघा आपला संघर्ष किती छोटा असू दे किंवा किती मोठा असू दे, कोणाच्या घरी लाईट नसेल, कोणाच्या घरी लांब कुठेतरी अभ्यासाला जावं लागत असेल, लायब्ररीला पैसे द्यायला नसतील, ग्राउंडला पैसे भरायला नसतील, सेल्फ स्टडी केला असेल, कुठं क्लासेस लावले नसतील, जे काही संघर्ष असेल त्या संघर्षाला तोपर्यंत किंमत नसते जोपर्यंत आपल्या मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव येत नाही. कितीही संघर्ष करा, काहीही करा, काम करून, जॉब करून, तुम्ही अभ्यास करून किती काही करा, त्याला काहीच किंमत नसते. जेव्हा तुम्ही भरती व्हाल तेव्हा एवढूसा संघर्ष सुद्धा खूप मोठी कहाणी बनते. त्यामुळे लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण भरती होतो सत्कार करणारे खूप जण असतात.
पण त्याच्या आधी आपल्या आपलं काम आहे की आपल्याला अभ्यास करायचा आहे.
मला
बोला.
मला स्वतःलाच खूप जण म्हणले, गावामध्ये सर्वांनाच म्हणत होते, सर्वच पण एक चर्चा चालू होती की हा काय फिरायला चाललाय, डबल टपोरीपणा करायला चाललाय.
बरोबर
जेव्हा सिलेक्शन लिस्टमध्ये आले स्वतः त्यांनी स्टेटस ठेवले आणि तेच म्हणत होते डबल की यांना सर्वात जास्त संघर्ष केलाय. असं समाजाची प्रतिक्रिया प्रत्येक वेळेस चेंज होत असते.
बरोबर आहे. खूप काही गोष्टी, खूप बोलणी ऐकून घ्यावी लागतात अशा वेळी.
हा, आणि त्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना काही समजत पण नाही, ते पण असं बोलत असतात.
बरोबर आहे.
ज्यांनी पाचवी दहावी पण शिकले नाही ते पण असं बोलत असतात. त्यांना आता कॉम्पिटिशन त्यांना तर काही माहीत नसते, ते पण बोलत असतात. असे समाजाची प्रतिक्रिया.
बरोबर. मग अशा वेळी बोलणाऱ्याला बोलून द्यायचं. आपल्याला माहितीये ना आपण बरोबर करतोय, आपल्याला काय करायचंय, आपण आपलं काम व्यवस्थित चालू ठेवायचं.
ह्याच्या आधी तुम्ही tikkar आलेलात, एक जवळजवळ सहा आठ महिने आधी आले असतील, पण ते तेव्हाच म्हटले होते की मी या भरतीमध्ये सिलेक्ट होणार आहे मॅडम.
बारा डिसेंबरला.
आणि माझं वाक्य होतं की सिलेक्ट झाल्यावर कोणच येत नाही, पण त्यांचं होतं की नाही मॅडम मी येणारच आहे सिलेक्ट झाल्यावर. त्याच्यानंतर लिस्ट वगैरे लागली, त्यांनी सांगितलं होतं मॅडम एक मार्काने वेटिंग आहे, तरी पण त्यांना कॉन्फिडन्स होता की ते लागणार आहेतच म्हणून. मग सकारात्मक विचार जे मी नेहमी सांगते की बी पॉझिटिव्ह, लेक्चर एंड करताना पण मी म्हणते बी पॉझिटिव्ह, तर ते फक्त ब्लड ग्रुपसाठी नाही म्हणत ते बी पॉझिटिव्ह, मी ते सांगते की विचारात ठेवा. त्यांना माहिती आहे ते एक वेळेस खचले पण असते की जाऊ दे मी वेटिंगला आहे तर मी आता येणाऱ्या भरतीची तयारी करतो, पण तरी त्यांना माहिती होतं की मी होणारच आहे. आणि जेव्हा त्यांचं नाव आलं त्यांनी तेवढ्या रात्री प्रत्येक शिक्षकाला मेसेज टाकलाय. आणि जे मी त्यांना म्हटलं की तुम्ही येणारच नाही, पण ते ते चुकीचं करून ते इथे आलेत. त्याच्यामुळे मला म्हणजे मला जर विचारायचं झालं तर मी तुम्हाला एकच विचारेल की आता जे पोलीस भरतीचे मुलं अभ्यास करतायत तर त्यांच्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे, त्यांनी काय ऐकायचं, कोणाचं ऐकायचं, घरच्यांचं ऐकायचं का मित्रांचं ऐकायचं? तर मित्रांमध्ये पण जे त्यांच्यासोबत अभ्यास करतायत त्यांचं ऐकायचं की ज्यांनी काही ठोकर खाल्लेत म्हणजे जसं जे वेटिंगवर आहेत त्यांचं ऐकायचं. अफवा ज्या पसरतात मार्केटमध्ये, आता फॉर एक्झाम्पल आपल्याला माहिती आहे भरती येणार आहे, पण त्याच्यात पण काही जण मुद्दाहून म्हणतात नाही रे अजून नाही येणार, तीन महिने जातील, चार महिने जातील. मग ते तुम्ही सांगा त्यांनी स्वतःचं ऐकायचं का बाकीच्यांचं ऐकून, म्हणजे तुम्ही कोणाचं ऐकलं असेल?
ऐकायचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्र वगैरे काही जण चुकीचं सांगतात, काही जण व्यवस्थित सांगतात. सर्वात महत्त्वाचं आमचे आप आपले जे आईवडील असतात त्यांनाच वाटते की आपल्या मुलाचं वाईट नाही झालं पाहिजे. आईवडील जे सांगतात ते सर्वात महत्त्वाचं ऐकायचं असते. आणि राहिला विषय भरतीचा, आज येईल भरती, दोन दिवसाला येईल, चार वर्षाला येईल, आपलं कंटिन्यू अभ्यास करणं हे महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही कंटिन्यू अभ्यास करसाल तेव्हाच भरती तुम्ही आलात तर स्पर्धेत टिकसाल. आता जवळपास मुंबईला साडेतीन तीन लाख सत्तर हजार चालकला फॉर्म होते, त्यामध्ये पहिल्या ओपनमधल्या वाल्या मुलांना तर पहिल्या पन्नासमध्येच राहावं लागते. तर पहिल्या पन्नासमध्ये राहणं म्हणजे दोन महिने, चार महिने किंवा एक वर्ष अभ्यास करून रिझल्ट येणं एवढं शक्य नाही आहे. आणि भरती आता आली, दोन महिन्याला आली, असेच पोलीस भरतीचे जवळपास तीस ते चाळीस टक्के मुलं असं असतात जेव्हा ॲड आली तेव्हाच तयारी करतात.
हे न करता कंटिन्यूमध्ये अभ्यास जर केलात, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे tikkar अकॅडमीने यूट्यूबला फ्रीमध्ये लेक्चर किंवा अकॅडमीमध्ये दररोज लाईव्ह लेक्चर होतात, त्याचा पण कंटिन्यूमध्ये जर अभ्यास केला तर तुम्हाला खरंच फायदा होईल. आणि टेस्ट सिरीज जी घडव हा, प्रत्येक वेळेस टेस्ट सिरीज घेतात आणि पेपर विश्लेषण ज्याचे एक दोन आयटम ज्यांनी दिलेत त्यांनी पेपर विश्लेषण श शंभर टक्के बघायला पाहिजे. त्या एका पेपरमध्ये जवळपास आपले चारशे क्वेश्चन कव्हर होतात. त्याच्यासाठी पण tikkar अकॅडमीचे विश्लेषण खूप महत्त्वाचं आहे, तर ते सर्वांनी बघितलं पाहिजे आणि कंटिन्यू अभ्यास केला पाहिजे.
बरोबर.
तेच आहे, पाण्यात पोहतोय आपण, पण आपल्याला वाटतंय आपण बुडणार नाहीये, त्यामुळे आपण हातपाय मारणं थांबवतो. जेव्हा बुडायला सुरुवात होते तेव्हा हातपाय मारून फायदाच नसतो, कारण बाकीचे पुढे गेलेले असतात. त्यामुळे जे विद्यार्थी म्हणतात ना आम्ही करूयात, आम्ही करून दाखवूयात, आता त्यांनी एक स्टेटमेंट दिलं की म-, मुंबईमध्ये समजा पहिल्या पन्नास मध्ये यायचं असेल तर दोन तीन महिन्याच्या अभ्यासामध्ये पॉसिबल नाही, पण काही जण कमेंट करणार तू काय बोलतो, आम्ही करून दाखवणार. ठीक आहे, करून दाखवा, पण ते इम्पॉसिबल आहे. परत म्हणणार मॅडम इम्पॉसिबल असं काही नसतं. ठीक आहे, आपल्या गोष्टी आपल्यापर्यंत. विश्लेषण याकरता बघायचं असतं ना, आपण आत्मपरीक्षण स्वतःचं एका लिमिटपर्यंत करतो, कारण आपल्याला माहिती आहे आपण स्वतःला असं म्हणतो की नाही मी एवढं नाही चुकू शकत. एखादा थर्ड पर्सनच आपल्याला सांगू शकतो की तू कुठे चुकतोय, भले तो स्वभावात असू दे किंवा आपल्या वागण्यात असू दे किंवा पेपर विश्लेषण, तुम्ही ज्या पेपर सोडवता त्याच्यामध्ये ज्या काही बारीक बारीक मिस्टेक्स असतात ते फक्त शिक्षकच सांगू शकतात. असं नाही म्हणत आहे तुम्हाला कोणी की तुम्ही, अ, क्लास लावा, काही ऑनलाईन सगळ्या टेस्ट सिरीज फ्री आहेत आपल्या.
बरोबर.
आता घेणार आहे, फक्त ॲप डाउनलोड करायचं, त्याच्यात पण ॲप डाउनलोडला पण तुम्हाला पैसे नाहीये, फ्री आहे. सोडवा, शांततेत बसा, एक दीड तास घ्या, सोडवा पेपर. तुम्ही कुठे चुकताय हे तुम्हाला सोमवारच्या दिवशी तर कळणारच आहे. त्यामुळे ते जर म्हणतात त्यांचे दोन चार मार्क वाढलेत तर हे नक्कीच महत्वाचं आहे. आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये अजून बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासाठी येणार आहेतच, त्याच्यामुळे टिकून राहा आणि आता आहात प्रवाहात तर त्या प्रवाहाच्या दिशेने सुरुवात करा. हं, आता थांबू नका की आता नोटिफिकेशन आली अजून तीन महिने जातील, जाऊ द्या तीन महिने काय सहा महिने जाऊ द्या, पण आता आलायत ना, उतरलायत तर आहे त्या दिशेने चालायला सुरुवात करा, कारण तुमच्यापेक्षा ऑलरेडी बरेच जण पुढे गेलेले आहेत जे थांबलेच नाहीये कधी.
tikkar मराठीच्या थ्रू एवढंच सांगू शकतो की मी सर्व माझे मित्रपरिवार ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला, त्यातल्या त्यात tikkar marathi ॲप आणि त्याच्यानंतर माझे जेवढे रिलेटिव्ह किंवा माझे भाऊ बहीण सर्वांना मी tikkar मराठीच्या थ्रू धन्यवाद म्हणतो. धन्यवाद.
अ, सर, पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांकडून तुमचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. आता ते तर जॉईन होतील, मग आपलं काय? नुसतं प्रवास ऐकून, संघर्ष ऐकून कोणाचंच भलं नाही होत. त्याच्यातून फक्त आपल्याला चांगल्या गोष्टी घ्यायच्या आणि आपण त्यांचा जसा संघर्ष तसाच प्रत्येकाचा असतो असं नाही, प्रत्येकाचा संघर्ष वेगळा असतो, त्याच्यातून आपल्याला शिकून पुढे जायचं असतं. तर I hope पुढच्या भरतीमध्ये मेरिट लिस्टमध्ये तुमचंही सगळ्यांचं नाव येवो आणि काही तुम्हाला मदत लागली तर tikkar marathi कायम तुमच्या सोबत आहेच.
नाव येऊन इथे येऊ.
हा, बरोबर बोलला मॅडम की मेरिट लिस्टमध्ये नाव आल्यानंतर इथं पण यायचं, तेवढं कष्ट घ्यावे प्रत्येकाने, जसे हे सर आलेले आहेत. तर अ, पुन्हा एकदा अभिनंदन आणि आपण इथं थांबूयात. जय हिंद.